मराठवाडा लेबर युनियनच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. जिल्ह्यातील हमाल माथाडी कामगारांच्या विविध मागण्यांपैकी सरकारी गोदामात काम करणाऱ्या माथाडी कामगारांचे थकबाकी तसेच विना विलंब वेतन मिळावे, माथाडी कायद्याची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलनाचं नेतृत्व मराठवाडा लेबर युनियनचे सरचिटणीस साथी सुभाष लोमटे यांनी केलं आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
अरे कायदा आमच्या हक्काचा, वेतन वाढ हक्काची, महागाई निर्देशांक हक्काचा, अरे पिण्याचं पाणी हक्काचं, अरे संडास मोठ संडास विश्रांतीगृह हक्काचा. हम सब हम सब माथाडी कामगार शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, माथाडी कामगार शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. हम सब हम सब हम सब.
मागण्या बोला.
फक्त दुरुस्ती करतोय, फक्त गेले वर्षभर नाही तर असंघटित आणि अंगमेहनती कष्टकऱ्यांच्यासाठी गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही संघर्ष करतो. माथाडी कामगार कायदा औरंगाबादला ब्याण्णव मध्ये लागला. आजही पूर्ण जिल्ह्यामध्ये वीस पंचवीस टक्के माथाडी कामगाराला हा कायदा लागू नाही, पण ज्याला कायदा लागू आहे त्यांच्यासाठी या कायद्याची काटेकोर अंमलबजावणी केली जात नाही. आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती निदर्शन करतोय. शासकीय धान्य गोदाम जिल्हाधिकाऱ्याच्या अखत्यारीमध्ये येतात. गेल्या पाच वर्षापासून वेतनामधला फरक अजून प्रलंबित आहे. महागाई निर्देशांक दरवर्षी त्यांच्या मजुरीमध्ये वाढ केली पाहिजे असे शासन आदेश आहेत, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. आणि अधिक गंभीर बाब म्हणजे महागाई निर्देशांकाची रक्कम कंत्राटदाराला दिली, पण ती कंत्राटदारांनी अजूनही आजच्या तारखेपर्यंत माथाडी कामगारांच्या नावावर माथाडी मंडळामध्ये जमा केली नाही. माथाडी कामगारांना अडचणीला जावं लागतंय. एकतर माथाडी मंडळ वेळेवर त्यांची नोंदणी करत नाही, नोंदणी केलेल्या कामगाराला माल-, मालक काढून टाकतात. काढलेल्या दिवसापासूनची त्यांची आणि मजुरी आम्ही वसूल करा म्हणून सांगतो, ती केली जात नाही. काही लोकांची वसुली करून माथाडी मंडळ जिल्हाधिकारी कार्यालयावरती पाठवतं, कारण की जिल्हाधिकाऱ्यांना ती वसुली करण्याचे अधिकार कायद्याने दिलेले आहेत. परंतु आजपर्यंत एकाही मालकाकडून जिल्हाधिकाऱ्यांनी वसुली केली नाही. ही अतिशय शर्मेची बाब आहे. आणि अशा पन्नास केसेस आहेत ज्यांची वसुली करायची आहे, ते आता जाऊन आम्ही विचारणार आहोत. आणि या सगळ्या प्रश्नांसाठी जिल्हाधिकारी काय भूमिका घेणार?